ग्रामीण प्रीमियर लीगचे भव्य आयोजन. महानायक स्टेडियम देवठाणा फाटा माळपठारावर देवठाणा फाटा येथे प्रथमच ग्रामीण प्रीमियर क्रिकेट लीगचे सामने आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाकरता शेंबाळपिंपरीतील सुप्रसिद्ध डॉक्टर अजित चंदेल, डॉक्टर ज्ञानेश्वर देशमुख व संघर्ष क्लिनिक लॅबोरेटरी शेंबाळपिंपरी खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार पाटील, समाजसुधारक सुधाकर कांबळे, माळपठाराचे कर्तव्यदक्ष सामाजिक कार्यकर्ता शिलानंद कांबळे, गावचे माजी सरपंच प्रकाश चव्हाण, सरपंच माधव चिरंगे हे ग्राउंडच्या उद्घाटनाकरता उपस्थित होते. या कार्यक्रम यशस्वीकरता आयोजक सत्यम चव्हाण, शुभम चाकोते, सीआरपीएफ जामनेर गावचे पाटील प्रमोद आठवले, दुधागिरी गावचे गोलू राठोड, देवठाणा गावचे गजानन बोलके, रामपूरनगर येथील डॉक्टर मनोहर राठोड, इंजिनियर दिनेश आडे व मंडळातील संपूर्ण सदस्य आवर्जून उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी प्राध्यापक अजय डाकोरे त्यांचे सुपुत्र प्रभास डाकोरे या लहानशा मुलाचे क्रिकेट खेळण्याचे धाडस पाहून उपस्थित चकित झाले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल कांबळे व साखरे करत होते. माळपठार LIVE NEWS CHANNEL प्रतिनिधी डॉक्टर मनोहर राठोड, पुसद.